छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण ऐकतो, वाचतो आणि मूव्ही सिरियल्समध्ये बघतो सुद्धा, परंतु तरीसुद्धा मला बसरूर स्वारीबद्दल ही कादंबरी हातात पडण्याआधी माहीत पण नव्हतं. आणि लिटरली मी हे खूप रिग्रेट केले की यार, म्हणजे अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाचा वध, या सगळ्या मोहिमा आपल्या सगळ्यांना किती तोंडपाठ आहेत आणि ही बसरूर स्वारी जेवढी इम्पॉर्टंट होती महाराजांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये, मला ह्याच्याबद्दल कसं काय आजपर्यंत वाचायला नाही मिळालं? तर आज मी तुम्हाला या कादंबरीबद्दल सांगणार आहे. त्यांनी शिवछत्रपती स्वारी बसरूर या ऐतिहासिक कादंबरीमध्ये ही मोहीम एकदम डिटेलमध्ये सांगितलेली आहे की ज्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्दम्य आणि विलक्षण नेतृत्वाचं दर्शन तर घडतंच, त्यासोबतच हा इतिहास आपण जगतोय, आपण एक्सपिरियन्स करतोय हे सुद्धा वाटतं. And that's the best thing की इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो ॲक्च्युली फील करायचा असतो. याच्यामध्ये जे लिहिलं आहे ते जर आपण एक्सपिरियन्स केलं तर आपली पण छाती अशी अभिमानाने फुलून येते आणि ते तुम्हाला या कादंबरीमध्ये डेफिनेटली एक्सपिरियन्स करायला मिळेल. सो हे पुस्तक वाचा आणि कसं वाटलं?